आणि त्यातली नावं. दिल्ली पेपरवाला, चेन्नई दूधवाला, मुंबई इलेक्ट्रिशियन, मुंबई प्लंबर हे आणि इतर अनेक. जसे लोकांचे वेगवेगळे स्वभाव असतात, मला असे वाटते की एखाद्याने आपल्या फोनमध्ये कॉन्टॅक्ट लिस्ट फीड करण्याच्याही अनेक तरा आहेत. आई पप्पा, अम्मा, बाबा, बाप, अहो, अक्का, भाई, तायडी, माय लव्ह, माय लाईफ अशी नावं आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांची ठेवतो. कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जोडीदाराचे नाव काय ठेवतो याचा अंदाज बांधता येत नाही आणि चर्चाही न केलेली बरी. आणि आता मित्र, यांचे फोनमधील नावं आणि त्यांचं खरं नाव यात काहीच संबंध नसतो. त्या नावास आपण जसं पाहिजे तसं वळवतो, वाकवतो. निंबाळकराचं निंब्या होतो तर सोनी आडनावाचा मारवाडी सोन्या होतो. प्रकाश पक्या होतो तर लहानपणची पिंट्या बाळ्या अगदी जसंच्या तसे फीड होतात. आता काही अपवादही आहेत, जसे पटवर्धन किंवा मुजुमदार ही नावं कुठल्याही प्रकारचे शॉर्ट न करता तशीच फीड केल्या जातात आणि त्यांना त्याच मोठ्या नावाने हाकही मारली जाते. मग येतात थोडे स्पेशल कॅटेगरीचे लोक. त्यातील कोणाचे तरी नाव प्लेयर म्हणून राहते. तो प्लेयर म्हणून एवढा प्रसिद्ध असतो की त्याचे खरे नाव बरेच जण विसरून गेलेले असतात. मग जो नेहमी क्लीन शेव दाढी करून राहतो तो मोबाईलमध्ये चिकना या नावाने सेव्ह होतो. तर काही हिरो हिरोईन सारखे दिसणारे किंवा चालण्या बोलण्याच्या लकबीमुळं त्या त्या नावाने फीड केले जातात. मग आता थोडे सिरियस ऑफिसमधील कलिग्सचे नावं. इथंही त्या त्या कंपनीचे नाव नावाआधी जोडले जातात. जसं IM Rajesh, H Pooja, CIP Amol, PRB Vishwambhar, CK Kavita ma'am आणि बरेच काही. शेवटी अगदी खूप जवळचे माणूस, ती, स्वीटी, पिल्लू, धगधग आणखी बरेच काही. मी एका ठिकाणी वाचलं होतं, एक सुप्रसिद्ध अभिनेता त्याच्या गर्लफ्रेंडची नावं बॅटरी डाऊन असा ठेवायचा, कारण एक जवळ असताना दुसरीचा फोन आला तरी काही शंका येणार नाही. जेव्हा जिओ लॉन्च झाला तेव्हा तर जिओ हे एक आडनाव होऊन गेलं होतं. जसं आई, आई जिओ, पप्पा, पप्पा जिओ. व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीची मोबाईलमध्ये नाव टाकण्याची पद्धतही वेगळी असते. पण हे मात्र खरं आहे की ज्या प्रकारे आपण एखाद्याचे नाव फीड करत असतो ते आपल्याला आपण त्या व्यक्तीशी कसे जुडलो गेले आहोत हे दाखवते.